नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या माध्यमातून एक जुलै दोन हजार पंचवीसपासून पीक विमा भरणे चालू झालेले आहे. मात्र यामध्ये नेमका पीक विमा किती भरायचा हा खरा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या समोरचा. मग त्यामध्ये कसं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांची तीस गुंठे, कुठं वीस गुंठे किंवा साठ गुंठे, सत्तर गुंठे असा पेरा असतो. मग अशा वेळेस आपल्याला नेमका पीक विम्याची रक्कम किती भरावी लागणार आहे, तर हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण बघणार आहोत की आपल्याला किती क्षेत्राचा किती पीक विमा भरावा लागेल, कोणत्या पिकाचा भरावा लागेल, यासंबंधी सर्व जे काही कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला बघता येणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या Venuganga tech या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, हे आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचं पोर्टल आणि या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला पीक विमा स्वतःसुद्धा भरता येतो. पण बरेचसे शेतकरी हे स्वतःला भरता येत नाही म्हणून सी एस सी सेंटरच्या माध्यमातून भरतात. आणि आता पीक विमा भरण्यासाठी फार्मर डिजिटल I D हा कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे ज्यांच्याकडे फार्मर डिजिटल I D असेल असा शेतकरी या वर्षीपासून पीक विमा भरू शकणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आत्तापर्यंत काढलेला नसेल तर लवकरात लवकर फार्मर डिजिटल I D काढून घ्यावा, एवढी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवर आल्याच्या नंतर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर येथे आल्याच्या नंतर फार्मर कॉर्नर आहे, म्हणजे शेतकऱ्यांना या माध्यमातून पीक विमा भरता येतो. त्यानंतर इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर आहे, ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे आपण अर्ज केलेला त्याची स्थिती काय ते बघू शकतो. त्यानंतर एक कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन आहे यामध्ये. त्यानंतर वेदर इन्फॉर्मेशन म्हणजे हवामानाचा अंदाजसुद्धा आपल्याला बघता येतो. आणि त्यानंतर collection of real time observation photographs of crops म्हणजे या माध्यमातून ही सर्व माहिती आपल्याला बघता येते. तर आज आपल्याला बघायचं आहे की आपल्याला कोणत्या पिकाचा विमा किती भरायचा आहे. मग आपण या पोर्टलवर आल्याच्यानंतर इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटरला क्लिक करायचं आहे. आपण आता खरीप भरायचं आहे म्हणून खरीप निवडलं. त्यानंतर आपण जे वर्ष असेल ते वर्ष निवडायचं. स्कीम कोणती आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, वेदर बेस्ड क्रॉप इन्शुरन्स, तर आपली आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना. ती निवडल्याच्या नंतर आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्याच्या नंतर आपल्या जिल्ह्यामध्ये कोणकोणती पिकं आहेत तीच पिकं आपल्याला इथं दिसणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आहे ब्लॅक ग्राम म्हणजे उडीद, कापूस, मूग, मेज म्हणजे मक्का, ओनियन कांदा, त्यानंतर बाजरा, त्यानंतर आहे रेड ग्राम अरहर तूर, त्यानंतर सोरगम म्हणजे ज्वार, ग्रेट मिलेट आणि सोयाबीन. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला समजा सोयाबीनचा पीक विमा भरायचा आहे. सोयाबीन निवडलं, त्यानंतर आपल्याला क्षेत्र टाकायचं आहे. तर क्षेत्र इथं असं टाकायचं आहे की आपल्याला जे पीक विमा भरायचा आहे तेवढं. तर समजा आपण एक हेक्टर टाकलं, कॅल्क्युलेटर केलं की आपल्याला इथं दाखवतं सोयाबीन भात एक हेक्टर अकराशे साठ रुपये प्रीमियम आणि शासनाचा जो काही हप्ता आहे तो आहे चार हजार सहाशे चाळीस आणि इन्शुअर्ड म्हणजे आपली एवढी रक्कम मिळू शकते अठ्ठावन्न हजार रुपये. अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आता समजा आपल्याला दुसऱ्या पिकाचा बघायचा, क्षेत्र कमी जास्त असू शकतं. आता समजा आपल्याला साठ गुंठ्याचा भरायचा असेल तर आपल्याला झिरो पॉईंट साठ असं टाकायचं आणि कॅल्क्युलेटरवर क्लिक करायचं. त्यानंतर आपण इथे बघू शकतो आपलं क्षेत्र आलेलं आहे झिरो पॉईंट साठ आणि प्रीमियम पेड बाय सहाशे शहाण्णव म्हणजे शेतकऱ्यांनी भरायचा, त्यानंतर शासनाचा सत्तावीसशे चौऱ्याऐंशी रुपये आणि इन्शुअर्ड चौतीस हजार आठशे रुपये. अशा पद्धतीने आपण सर्व पिकांचा बघू शकतो. आपल्याला यापैकी जे पीक असेल ते आपल्याला जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आणि त्या जिल्ह्याप्रमाणे हे पिकं येत असतात. आता हे बघा, धुळे जिल्ह्यासाठी एवढी पिकं आलेली आहेत. याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला किती पीक विमा भरावा लागेल या पोर्टलच्या माध्यमातून बघायचं आहे आणि त्यानंतर पीक विमा भरायचा आहे. अशी ही माहिती होती. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.